नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
जी लोक इकडे तिकडे कोण गद्दार विद्यार्थी कोण गेले त्या सगळ्यांनी मिळून सूड भावनेने ही शाखा तोडलेली आहे.
त्यांच्याकडे आम्ही जात नाही त्यासाठी आहे. तुम्ही आम्हाला किती त्रास देणार? शेवटी इलेक्शन लागणारच ना, तो बघूया भैरामपाडाने 2017ला काय केलं व 2023ला काय करणार ते मला कळणार.
अहो, इथे कितीतरी इलिगल आहे. ज्या ज्या पक्षाला 2 महिने 6 महिने काय वर्ष झालं त्या पक्षाला इलिगल ऑफिस इथे नाही, त्या पक्षाचं सोडलं नाही आणि ह्याचे गेले किती वर्ष तरी शाखा तोडतायत.
कोर्टाच्या विषय ना, कोर्टाला ते मानत नाही होते ना.
कारवाई केली आहे. मुंबईतील बांद्रा पूर्व परिसरात असलेल्या शिवसेनेच्या शाखेवर महापालिकेने हातोडा घातला. शाखा अनधिकृत पद्धतीने बांधल्याने शिवसेना ऑटोचालक वेलफेअर असोसिएशनच्या कार्यालयावर तसेच शाखेवरही महानगरपालिकेने बुलढोझर फिरवला आहे. परिसरातील सर्व अनधिकृत बांधकामावर
जी लोक इकडे तिकडे कोण गद्दार विद्यार्थी कोण गेले त्या सगळ्यांनी मिळून सूड भावनेने ही शाखा तोडलेली आहे.
त्यांच्याकडे आम्ही जात नाही त्यासाठी आहे. तुम्ही आम्हाला किती त्रास देणार? शेवटी इलेक्शन लागणारच ना, तो बघूया भैरामपाडाने 2017ला काय केलं व 2023ला काय करणार ते मला कळणार.
अहो, इथे कितीतरी इलिगल आहे. ज्या ज्या पक्षाला 2 महिने 6 महिने काय वर्ष झालं त्या पक्षाला इलिगल ऑफिस इथे नाही, त्या पक्षाचं सोडलं नाही आणि ह्याचे गेले किती वर्ष तरी शाखा तोडतायत.
कोर्टाच्या विषय ना, कोर्टाला ते मानत नाही होते ना.
कारवाई केली आहे. मुंबईतील बांद्रा पूर्व परिसरात असलेल्या शिवसेनेच्या शाखेवर महापालिकेने हातोडा घातला. शाखा अनधिकृत पद्धतीने बांधल्याने शिवसेना ऑटोचालक वेलफेअर असोसिएशनच्या कार्यालयावर तसेच शाखेवरही महानगरपालिकेने बुलढोझर फिरवला आहे. परिसरातील सर्व अनधिकृत बांधकामावर महानगरपालिकेने बुलढोझर फिरवून अनधिकृत झोपड्यांची तोडफोड केली. आमची होणारी उन्नती विरोधकांना बघवत नाही म्हणून त्यासाठी हे कारस्थान रचलं गेलं. बांद्रा येथे इतरही अनधिकृत शाखा आहेत, परंतु त्यांच्या इथे कोणीही गेले नाही असं नागरिकांनी सांगितलं आहे.
हे बघा, आम्हाला काही इंडिव्हिज्युअल नोटीस आली नव्हती. जी काही कॉमन नोटीस होती त्याच्यावर सगळं चालू होतं. आपली शाखा गेले 5-6 वर्ष इथे जेव्हा बांधली तेव्हापासून ती गटारावर होती, त्यामुळे तसा काही प्रॉब्लेम नव्हता. आता जी आमच्यातून जी लोक इकडे तिकडे कोण गद्दार विद्यार्थी कोण गेले त्या सगळ्यांनी मिळून सूड भावनेने ही शाखा तोडलेली आहे आणि शाखेवर बुलडोजर फिरवण्याचा इतका निष्पण त्यांनी केलेला आहे की शिवसेनेला म्हणजे राजकारण इतकं गलिच्छ असू शकतं असं नाही. कालपर्यंत आपण एकत्र होऊन प्रॉब्लेम सोडवले. आज आमच्याकडे जे मुस्लिम वर्ग यायला लागला, मुस्लिम वर्ग ह्या शाखेतून लोकांना मदत द्यायला लागलो आम्ही. मुस्लिम वर्ग आम्ही त्यांचे बर्थडे साजरे करतो, त्यांच्याशी गप्पा मारायला लागलो, त्यांना मदत द्यायला लागलो. ह्या सगळ्या जे मुस्लिम वर्ग आहे त्या सगळ्याशी आम्ही पर्सनली कनेक्टेड आहे. शाखा तोडून आम्ही असं काय करणार नाही, आम्ही पर्सनली आहोतच ना. इथून भरपूर बीकेसीकडे जाणारा जो नोकरदार वर्ग आहे त्या लोकांना ह्या शाखेतून मदत मिळते, त्या लोकांना ह्या शाखेतून मदत मिळते की कोणाला रिक्षा मिळत नाही, कोणाला रिक्षा प्रॉब्लेम असेल, पावसात कोणाला काय प्रॉब्लेम असेल, इथे शहर रिक्षा सुरू केल्या, सगळ्यांसाठी आपण कामं केली. आमची होणारी उन्नती त्यांना बघवली नाही म्हणून सुरुवातीने हे सगळं केलं.
तोडण्याचे नेमके
मग मला तेच तर म्हणायचं ना, अहो इथे कितीतरी इलिगल आहे. ज्या ज्या पक्षाला 2 महिने 6 महिने काय वर्ष झालं त्या पक्षाला इलिगल ऑफिस इथे नाही, त्या पक्षाचं सोडलं नाही आणि ह्याचे गेले किती वर्ष तरी शाखा तोडतायत.
कारण हेच अंतरणं चालू आहे, त्यांच्याकडे आम्ही जात नाही त्यासाठी आहे. तुम्ही आम्हाला किती त्रास देणार? शेवटी इलेक्शन लागणारच ना, तो बघूया भैरामपाडाने 2017ला काय केलं व 2023ला काय करणार ते मला कळणार. व भैरामपाडा सोडा, पुढे मुंबई मुस्लिम समाज तुम्हाला पण माहिती आहे, 15 दिवस पहिले तुम्ही एक पत्रकार आहे, तुम्हाला पण माहिती आहे तिथे इलिगल शाखा आहे, तिथे नाही तोडलेलं आहे, इथे येऊन आम्हाला त्रास देतोय.
काही हात आहे असं आपल्याला काही
तर तुम्ही पण माणूस आहे, तुम्हाला पण माहिती आहे काय चालू आहे.
ज्याच प्रकारे इथे कळून येत आहे की सर हे जे झोपडी आहे ते पण इलिगल आहे, परंतु फक्त शाखेकडे त्यांचं का लक्ष गेलं आहे?
ते झोपडी आहे ना, काय इलिगल नाही आहे, त्यांचे अनेक्शन पेंटिंग आहे. आतापर्यंत 5 वर्ष अनेक्शन ते लोक साबित नाही करत आहे, त्यांना साबित करत आहे. लोकांना काय करत नाही, झोपडीमध्ये राहत आहे, त्यांना तुम्ही हक्काचे चाबी द्या घराचे, ते जायला रेडी आहे. हा बस, तुम्ही तुझ्या हक्काला चाबी द्या, उद्या ते लोक जाणार की त्यांना काय फायदा इथे राहिला झोपडपट्टीला? पण उद्या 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 गरीब लोकांना 5 वर्ष काढले असंच डेमोलिशन करून.
याच्या मागे सर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कोर्टाने काही म्हणजे निर्णय घेतला पाहिजे का काय नक्की?
कोर्टाच्या विषय ना, कोर्टाला ते मानत नाही, नाही ते होतं ना, ते कोर्टाला सांगतो आम्ही मानणारच नाही, आम्ही मानणार जो आमचे सीएम बोलणार, सीपी बोलणार, कमिशनर बोलणार ते आहे.
नाही.
नाही, तेच बोललो मी, तुम्हाला पण कळायला पाहिजे गोष्ट, बस और काय विषय नाही. तो कंडक्ट ऑफ कोर्ट झालेला आहे. आता बोला, हे लॉ ऑर्डर नाही का? ड्यू प्रोसेस ऑफ लॉ नाही का? ते त्याचा स्टे आहे, स्टे पेपर दिखा, स्टे पेपर दिखा, स्टे पेपर दिखा.
ते आहे ना त्यांचं साहेब.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.